पंढरपूर पायी पायी जायचं, एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं. आळंदीत पंढरपूर पायी पायी जायचं, एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं. एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं, एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं. चंद्रभागेचे करुणी स्नान, विठ्ठलाचे करू दर्शन. चंद्रभागेचे करुणी स्नान, विठ्ठलाचे करू दर्शन. विळखा घालून नामदेव परी गरुडाला भेटायचं, एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं. एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं, एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं. विटेवरी पांडुरंग उभा आहे नीट, विटेवरी पांडुरंग उभा आहे नीट. डोळे भरुनी पाहू आपण विठ्ठलाचे रूप, एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं. एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं, एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं. आषाढीनी कार्तिकेला जाऊ वाळवंटी, आषाढीनी कार्तिकेला जाऊ वाळवंटी. हरिनामाचे भजन करती साधू संत भेटी, एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं. एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं, एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं. विठ्ठलाच्या चरणापाशी हरेल तहान भूक, विठ्ठलाच्या चरणापाशी हरेल तहान भूक. मानव जन्माचे त्याने होईल सार्थक, एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं. एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं. आळंदीत पंढरपूर पायी पायी जायचं, एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं. एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं, आळंदीत पंढरपूर पायी पायी जायचं, एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं, एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं, एकदा तरी आयुष्यात पंढरीला जायचं.